धारावी येथील आपण संत रोहिदास सोसायटी सोनेरी गार्डनमध्ये आहोत आणि येथील माजी नगरसेवक, त्यांना माजी बोलता येत नाही आणि आजी बोलता येत नाही, अशी दुरवस्था या सरकारमुळे झालेली आहे. आणि यातच आज या धारावीमध्ये असंख्य प्रमाणात पाणी साठलेलं आहे आणि वसंत नकाशे आप्पा हे आज जवळजवळ 3 ते 4 दिवस झाले दिवस रात्री इथे पाण्यासाठी निचरा करण्यासाठी सतत उभे आहेत. पण पाणी इतकं फुल झालेलं आहे की त्याचं ते पाणी काढण्यासाठी पंपिंग स्टेशनही बंद करावं लागलेलं आहे. तर आप्पा, आज आपण इथे आहात तर आपण काय सांगाल?
गेले 3 दिवस मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे आणि 3 दिवसापासून रात्रंदिवस या ठिकाणी महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना घेऊन आम्ही पाण्याचा निचरा जास्तीत जास्त प्रमाणात कसा होईल याचे प्रयत्न करत आहोत. गेले 3 वर्षापासून महानगरपालिकेचं इलेक्शन झालं नाही, नगरसेवक नाही, प्रशासनावर कोणाचा लक्ष नाही, दबाव नाही. या ठिकाणी प्रशासन चालवणारे निव्वळ खोटं बोलून सरकारचा पूर्ण लक्ष आहे असं जनतेचं लक्ष केंद्रित करू इच्छित आहेत, परंतु जनता दूधपोळी नाही आहे, जनतेला सगळ्या गोष्टी ज्ञात आहेत. नगरसेवक असतो तर तो रात्रंदिवस या ठिकाणी मेहनत करून काम करून महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांकडून असेल, SWDच्या कर्मचाऱ्यांकडून असेल, सगळ्यांकडून काम करून घेत असतो. आजपर्यंत एवढा पाऊस जरी पडला तरी अशी परिस्थिती कधीही झाली नाही, कारण आमचे संपूर्ण आजही लक्ष आहेत आणि यापूर्वी नगरसेवक असताना आम्ही रात्रंदिवस त्या ठिकाणी काम करून घेत होतो, आजही करतो आहोत. जरी नगरसेवक नसलो तरी आमची बांधिलकी जनतेशी आहे.
पण सध्याची नगरसेवकांची दुरवस्था अशी झालेली आहे की ते नगरसेवक आहेत किंवा नाही आहेत, माजी सांगता येत नाही किंवा आजी सांगता येत नाही आहे, ज्या निवडणुका न झाल्यामुळे
तरी निवडणुका न झाल्यामुळे नगरसेवक
कुठेतरी लोकशाहीला कुठेतरी कलंक डाग लागल्यासारखं वाटतंय.
100% हा लोकशाहीला लागलेला मोठा कलंक आहे. सरकारचे संपूर्ण मुंबईवरती दुर्लक्ष आहेत. सरकारमध्ये बसलेले जे लोक आहेत ते सांगतायत की आमचं या ठिकाणी जातीनं आम्ही लक्ष देतोय. जर आपण लक्ष देत आहात तर मग प्रत्यक्ष ठिकाणी येऊन त्या ठिकाणची कामं का करत नाही आहात? आपण कामं करायला पाहिजे. निव्वळ सरकारमध्ये बसलेले लोक खोटं बोलून प्रशासनाला किंवा जनतेला या ठिकाणी फसवणूक करत आहेत. आपण आजही आम्ही सांगतोय की काल परवा दिवशी रात्री 3-3 4-4 वाजतेपर्यंत आम्ही या ठिकाणी काम करून लोकांना या ठिकाणी दिलासा दिलेला आहे. काही लोक सांगतायत फक्त फोटो काढणे आणि प्रशासनावर आरोप करणे, आमचं ते काम नाही. आम्ही प्रशासनाला बरोबर घेऊन काम करतो. आमचं कर्तव्य लोकांच्या बांधिलकीशी आहे, लोकांबरोबर आहोत, लोकांमध्ये आहोत, परंतु सरकार म्हणून आपली भूमिका काय ही आपण स्पष्ट करायला पाहिजे. धारावीच्या बाबतीत झालं, धारावी रिडेव्हलपमेंट गेल्या 15-20 वर्षापासून चालू आहे, परंतु धारावीकरांच्या खरोखरच मागण्या काय आहेत हे आपण कधी येऊन जाणून घेतलं का? धारावीमध्ये काय प्रॉब्लेम्स आहेत, धारावीकरांना कुठल्या समस्या आहेत या जाणून घेतल्या का? आपण धारावीकरांना घर देतो म्हणून सांगितलं, अदानीच्या माध्यमातून डेव्हलपमेंट करणार हे सगळं सांगितलं, पण धारावीकरांना कुठला पेपर आपण दिला का? आपण कुठला GR दिला का? त्यांच्याकडे जबरदस्ती जाऊन हे सर्वे वगैरे हे सगळे नाटक जे बोगस काम चालू आहे, तर सत्यता काय आहे हे जनतेपर्यंत आपण पोहोचवणं गरजेचं आहे. कारण जनता आता समजून गेलेली आहे की आम्हाला धारावीतून बाहेर जायचं आहे हे नक्की आहे. कारण जनतेला कुठलाही कागदपत्र न देता, डॉक्युमेंटरी एव्हिडन्स न देता या जनतेसाठी जी बाहेर जमीन खरेदी केलेली आहे या धारावीकरांना सगळं ज्ञात आहे. परंतु आज जी धारावीची दुर्दशा आहे ती प्रथम आपण पाहणार आहात का, आपण त्याच्यावर लक्ष देणार आहात का, हे आमचा प्रश्न आहे.
म्हणजे एकंदरीत हा सगळा दोष जो धारावीचा जो विकास झालेला नाही आहे आणि हे जे धारावीकरांना जे यातना भोगाव्या लागत आहे त्याला कारणीभूत सर्वस्वी सरकार आहे असं आपलं मत आहे.
100% सरकार याला जबाबदार आहे. गेले 3 वर्षे इलेक्शन नाही, प्रशासक बसवलेला आहे, त्या ठिकाणी सरकारचं प्रशासकावर नियंत्रण आहे का हा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट, धारावीकरांना भूलतापा देऊन या ठिकाणी सर्वेचं नाटक होत आहे आणि धारावीकरांना या ठिकाणी कुठलंही कागदपत्र न देता त्यांची फसवणूक करून त्यांना कसं मुंबईतून बाहेर काढता येईल. ही धारावी आशिया खंडातली सर्वात मोठी झोपडपट्टी आहे. या झोपडपट्टीतली 600 एकर जमीन कोणाच्या तरी घशात घालायचा तर प्रश्न नाही आहे. या ठिकाणी खरोखरच आमचा सरकारला एक आव्हान आहे, आपण स्वतः या ठिकाणी IAS IPS दर्जाचे चांगले अधिकारी नेमून धारावीकरांना काय पाहिजे, धारावीकरांची काय समस्या आहे, त्यांना बाहेर जायचं नाही आहे, त्यांना कुठल्याही प्रकारे धारावीत घर देणार आहात का, आपण खरंच याची स्पष्टता करावी. कोणाचीही धारावीकरांची फसवणूक करू नका. त्यांना 500 फुटाचं घर द्यायलाच पाहिजे, कारण 500 फुटाचं घर जर दिलात तर 300 एकरमध्ये संपूर्ण धारावी वसते आहे आणि 300 एकर जमीन विकासकाला या ठिकाणी खुली होते. धारावीकरांच्या मागण्या मान्य न करता, धारावीकरांची विचारपूस न करता आपण जर रेटून हा प्रोजेक्ट करणार असाल तर धारावीकर कदापि मान्य करणार नाहीत आणि त्यांच्यासाठी ज्या त्यांना सुविधा महानगरपालिकेच्या शासनाच्या माध्यमात द्यायच्या आहेत त्या आपण देऊ शकत नसाल तर आपण खोटं बोलून रेटून या ठिकाणी खरंच या मुंबईकरांना फसवतात, एवढंच मी सांगेन.
मुंबईकरांची फसवणूक तर होते, पण धारावीची जी दुरावस्था झालेली आहे, अनेक बोगस सुद्धा मतदार इथे आहेत, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
धारावीमध्ये या ठिकाणी बऱ्यापैकी बोगस मतदार सुद्धा झालेले आहेत आणि
आणि जे निवडणूक जी झालेली आहे आता सध्या विधानसभेची, यात सुद्धा मतदान चोरी झालेलं आहे, हे कुठेतरी आमच्याही निदर्शनास आलेलं आहे आणि त्याचे पुरावे देखील आमच्याकडे आहेत.
100% विरोधी पक्ष नेत्यांनी याचा संपूर्ण खुलासा केलेला आहे. मुंबईमध्ये जेवढं बोगस मतदान झालेलं आहे ते 5 ते 9 या कालावधीमध्ये संध्याकाळच्या वेळेला मतदान जास्तीत प्रमाणात जे झालं ते मतदान कोणाचं आहे याची संपूर्ण माहिती करून घेणं गरजेचं आहे. जर 5 ते 9 या वेळेतच एवढं मतदान वाढलं असेल तर ते मतदान कोणी केलं हे नक्की त्या मतदाराने केलं का, ज्याचं मतदार यादीत नाव आहे त्यांनीच मतदान केलं का, याची सुद्धा चौकशी होणं गरजेचं आहे.
धन्यवाद आप्पा. आज आपण धारावीच्या प्रत्येक नागरिकांसाठी नगरसेवक नसतानाही, शाखा प्रमुख असतानाही शिवसेनेचे तुम्ही धावलात आणि प्रत्येक वेळेस तुम्ही अहोरात्र मेहनत करून नागरिकांना मदत केलीत, हे आम्ही पाहिलेले आहे डोळ्याने. आणि त्यानंतर तुम्ही नगरसेवक असतानाही केलेले आहे आणि आज नगरसेवक आहेत किंवा नाही आहे हे आम्ही तर सांगू शकत नाही आहे, कारण ही द्विधा स्थिती सरकारमुळे झालेली आहे. कारण त्यांनी निवडणुका न घेतल्यामुळे आम्ही तुम्हाला नगरसेवकही संबोधू शकत नाही आणि माजी नगरसेवकही संबोधू शकत नाही आहे. त्यामुळे तुम्ही एक धारावीकर म्हणून नक्कीच धारावीकरांच्या सोबत वार्डनिहाय तुम्ही काम करत आहात, याबद्दल खरोखर तुमचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे, त्याला शब्द नाही आहेत. पण असेच नगरसेवक प्रत्येक वार्डात जर धारावीत लाभले तर नक्कीच धारावीचा उत्कर्ष झाल्याशिवाय राहणार नाही, ही नक्कीच गॅरंटी आहे. जनता प्रभावासाठी ईश्वर ताथवडे.